नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत. एक खास विषय, एक स्पेशल विषय घेऊन आज आपण अ, अ, तुमच्यासमोर येतो आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत अमर पाटील सर, की जे अ, जाहिरात एजन्सीच्या संघटना जी आहे आसमा, त्याचे पदाधिकारी राहिलेले आहेत आणि आता पहिल्यापासून ते कार्यरत आहेत या सगळ्या गोष्टीमध्ये, या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. अ, नुकताच एक अ, सरकारने अध्यादेश काढलेला आहे आणि अ, प्रत्येक जी जाहिरात एजन्सी आहे त्यांच्याकडे ज्या जाहिरात पार्टीज असतात, तर त्यांच्या ज्या जाहिराती येतात, तर त्या जाहिरातीचं अफिडेविट करायचं आहे की ह्या जाहिरातीमध्ये काही आक्षेपार्ह नाही किंवा काही अ, एखादं आक्षेपार्ह काही विधान असेल किंवा काही त्यांचं चुकीचं हे असेल तर त्याला एजन्सी जबाबदार राहणार आहे. या सगळ्या अध्यादेशासंदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये अमर पाटील सर आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत सिटी न्यूजमध्ये.
नमस्कार.
अ, नेमकं या या अध्यादेशाची सुरुवात म्हणजे अ, का सरकारला हा अध्यादेश आणावा लागला, याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे?
एक Indian Medical Association versus Union of India ही केस दाखल झाली होती सुप्रीम कोर्टामध्ये. एक औषध कंपनी आहे पतंजली, ज्यांनी काही जाहिराती प्रसिद्ध केल्या रामदेव बाबांची, आणि कोरोना संदर्भात काही इतर काही जाहिराती प्रसिद्ध झाल्या, त्यामध्ये काही आक्षेप इंडियन मेडिकल असोसिएशनने घेतले होते.
रामदेव बाबांची.
आणि त्या कोर्ट केसच्या दरम्यान, सुनावणी दरम्यान कोर्टाने असा आदेश दिला की यापुढे ज्या काही जाहिराती प्रसिद्ध होतील त्यासाठी सरकारने एक पोर्टल काढावं आणि त्या सगळ्या जाहिराती त्या पोर्टलवर अपलोड होतील आणि जो जाहिरातदार किंवा जाहिरात संघटना, जाहिरात व्यावसायिक ती अपलोड करतील ॲड, त्यांनी त्यासाठी एक डिक्लेरेशन द्यावं, एक प्रमाणपत्र द्यायचं. Indian Cable Television Network Act एकोणीसशे चौऱ्याण्णव यातील कलम सात याद्वारे जबाबदारी स्वीकारतो, या पूर्ण जाहिरातीची जबाबदारी आम्ही स्वीकारतो आणि यामध्ये काही चुकीचं असल्यास कायदेशीर कारवाई करण्याची मान्यता आपण देतो. अशा प्रकारचं एक प्रमाणपत्र हे प्रत्येक जाहिरातीला, प्रत्येक एजन्सीना किंवा जाहिरातदाराने अपलोड करायचं, असा तो आदेश होता. ते आदेशाची अंमलबजावणी अठरा जूनपासून सुरू झाली आहे. चार तारखेला ते पोर्टल ॲक्च्युली गव्हर्नमेंटने तयार केलं, पण आदेशाची अंमलबजावणी जी झाली ती अठरा तारखेला. अठरा तारखेपासून आपल्या देशभरामध्ये ज्या काही जाहिराती प्रसारमाध्यमांमध्ये, मग ते प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा डिजिटल मीडिया असेल, इंटरनेट, यामध्ये ज्या प्रकाशित किंवा प्रसिद्ध होतील त्याला ते प्रमाणपत्र घेणं हे बंधनकारक केलं गेलं.
आता तुम्ही ज्या पोर्टलचा उल्लेख केला की हे असं असं पोर्टल असणार आणि यामध्ये अशा पद्धतीने नेमकं कशा पद्धतीने काम चालेल आणि अ, कोल्हापूरसारखी अ, एक अ, शहर आहे, एक हब आहे ॲडव्हर्टाईजचं, किंवा देशात ज्या जाहिराती कशा पद्धतीने जाहिराती एजन्सी आहेत आणि त्याचा एक एवढा एवढा फ्लो आहे, तर त्या फ्लोमध्ये ह्या सगळ्या गोष्टी पोर्टलला ते झेपतील का किंवा करतील का, कशा पद्धतीने काम चालणार ते?
यामध्ये त्यांनी जो अध्यादेश काढला यामध्ये प्रिंट माध्यमासाठी म्हणजे जे पेपरला किंवा मुद्रित माध्यम ज्याला आपण म्हणतो त्याला येणाऱ्या जाहिरातींसाठी प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाची एक वेबसाईट आहे. त्या वेबसाईटमध्ये जाऊन आपली एजन्सी किंवा आपली कंपनी रजिस्टर करावी लागते आणि त्यानंतर प्रत्येक जाहिरात डिझाईन आणि डिक्लेरेशन अपलोड करून त्यांचं सर्टिफिकेट आपल्याला घ्यावं लागतं. त्याच पद्धतीने रेडिओ आणि टी व्ही यासाठी ब्रॉडकास्ट काउन्सिल ऑफ इंडिया त्यांचं त्यांनी एक वेगळंच वेबसाईट काढली आहे, तिथं पुन्हा ती नावनोंदणी करावी लागते. ॲज जाहिरात व्यावसायिक म्हणून पाहताना आम्हाला जी अडचण दिसते, आज अगदी महाराष्ट्रात किंवा देशभरातून करोडो जाहिराती दिवसाला जातात, अगदी करोडोमध्ये जाहिराती जातात, त्या वेगवेगळ्या भाषांमध्ये जातात, वेगवेगळ्या दैनिकांसाठी जातात. अगदी माझी एजन्सी मी जर विचार केला, एक कॅम्पेन आहे जे मला दहा पंधरा पेपरला जर त्याची जाहिरात पाठवायची असेल, वेगवेगळ्या भाषेत द्यायची असेल, तर मला ते वेबसाईटवर ते पंधरा आर्टवर्क लोड करावे लागतात आणि ते जे पंधरा सर्टिफिकेट मला डाउनलोड करावे लागतात. जाहिरातीचं काम करण्याची पद्धत अशी आहे की दिवसभरमध्ये जाहिराती जे क्रिएटिव्ह होतात, बऱ्याच वेळ डिस्कशन होतं, जाहिरातीत बदल होतो, दुपारी किंवा संध्याकाळी त्या जाहिराती फायनल होतात. आणि अगदी जर बघितलं देशभरामध्ये संध्याकाळी पाच नंतर एजन्सीतून दैनिकाला जाहिराती पाठवायची प्रोसेस चालू होते. साधारण पाच ते रात्री सात आठ अगदी नऊपर्यंत ते जाहिराती पाठवले जातात वेगवेगळ्या दैनिकांना, टी व्ही चॅनलना. ह्या पिरियडमध्ये त्याचा व्हॉल्यूम इतका प्रचंड आहे, तर या सगळ्या वेळी प्रत्येकाने जर ती डाउनलोड करायला बघितली तर एवढी बँडविड्थ त्या चॅनेलकडे आहे का, हा आमचा सर्वात पहिला प्रश्न आहे. कारण परवा अठरा तारखेला हा नियम सुरू झाला, खूपशा लोकांना तो नियम माहिती नव्हता. अठराला काही लोकांनी लॉग इन केले आणि नवीन रजिस्ट्रेशन करत असताना त्याचवेळी ती वेबसाईट हँग होत होती. म्हणजे अजूनही यंत्रणा जाहिराती पाठवण्याची नव्हती, फक्त नाव नोंदणी करा, रजिस्ट्रेशन करा, हे सुद्धा करताना खूपशा जाहिरात एजन्सींना अडचणी आल्या, ज्यामध्ये वारंवार एरर यायला लागले किंवा ते पोर्टल हँग होत होतं. तर मला वाटतं देशभरातून ज्यावेळी पूर्णपणे काम चालू होईल, इतक्या मोठ्या पद्धतीनं आर्टवर्क स्वीकारणे आणि सर्टिफिकेट देणे हे पण एका विशिष्ट कालावधीमध्ये हे कितपत त्या साईटवर होईल याची मला शाश्वती वाटत नाही आहे.
आता या सगळ्यामध्ये एक एजन्सी आपण चालवतो आणि संघटना एक चालवतो, तर या सगळ्या गोष्टींची तुम्ही समजा आदे आदेश आल्यानंतर तुम्ही सगळ्यांशी बोलला असाल, लोकांचे काय भावना आहेत एजन्सीवाल्यांच्या किंवा म्हणा, किंवा आपण कस्टमरना कशा पद्धतीने या गोष्टी सांगू शकतो, कस्टमरना ह्या सगळ्यामध्ये अवेअर आपण करणार का किंवा नाही करणार?
हो.
मुळात यामध्ये एक गोष्ट आपण समजून घेऊया. हा नियम किंवा ही नियमावली लादण्यामागे सरकारचा किंवा सुप्रीम कोर्टाचा हेतू अतिशय स्पष्ट आहे आणि तो प्रशंसनीय आहे. एखादी जाहिरात करताना जो आमचा एंड युजर असतो, ज्याला आपण ग्राहक म्हणतो, जाहिरात ही ग्राहकासाठी असते आणि ग्राहक राजा आहे. या ग्राहकासाठी जी जाहिरात आपण करतो त्यामध्ये कुठलाही दिशाभूल करणारा मजकूर नसावा किंवा ते जाहिराती बघून कोणाची दिशाभूल होऊ नये अशा प्रकारे जाहिराती तयार करणं हे जाहिरात एजन्सीज आणि आपले जाहिरातदार दोघांचीही जबाबदारी आहे. त्याबद्दल आमच्या मनात की कुठलाही हेतू किंवा शंका नाही आहे. पण ह्यासाठी नियमावली लागू करताना जे अचानक प्रणाली चालू केली, मला वाटते ती प्रणाली थोडीशी क्लिष्ट आणि वेळ खाणारी आहे. ॲडव्हर्टायझिंग इंडस्ट्रीमध्ये खूप वेळ कमी असतो आणि या वेळ खाऊ प्रक्रिया किंवा ह्यासाठी किती मॅनपॉवर खर्च होणार आहे, किती वेळ जाणार आहे, हे सगळं टाळता आलं असतं. आज एखादी जाहिरात अपलोड करताना एका समजा माझे एक क्लायंट आहे, त्यासाठी मी ज्यावेळी जाहिरात अपलोड करतो त्या क्लायंटच्या वर्षभरात मी जर पाचशे जाहिराती केल्या तर पाचशे मला सर्टिफिकेट डाउनलोड करावे लागणार आहेत. आमचं म्हणणं त्यामध्ये सरळ आहे, म्हणजे ते मी स्वतः जाहिरातदार म्हणून असेल, ॲड एजन्सी म्हणून असेल किंवा आमची आसमा जी ad agencies agencies of South Maharashtra आहे किंवा फेडरेशन आहे महाराष्ट्राची FAME म्हणून, आमची यामधली भूमिका एकच आहे. आम्ही कुठलीही जबाबदारी नाकारत नाही. आम्ही ज्या जाहिरातदारांसाठी, ज्या क्लायंटसाठी जाहिराती करतो शंभर टक्के त्याची जबाबदारी आम्ही घेतो. तसं आम्ही प्रमाणपत्र किंवा एक डिक्लेरेशन द्यायलाही तयार आहोत. आमची मागणी एवढीच आहे, ही दररोज घेण्यापेक्षा जर आपण वर्षाला आमच्याकडून ते डिक्लेरेशन घेतलं, एखाद्या विशिष्ट माझ्या ग्राहकाची, माझ्या क्लायंटची जाहिरात मी वर्षभर करणार आहे तर वर तीनशे पासष्ट दिवसांचे मी डिक्लेरेशन आत्ताच आपल्याला द्यायला तयार आहे. कारण की कुठलीही जाहिरातीची डिझाईन अपलोड केल्यानंतर ते डिझाईन व्हेरीफाय करण्याची यंत्रणा सरकारकडे अशक्य आहे. करोडोनो डिझाईन्स येतील, आर्टवर्क येतील जाहिरातींचे, व्हिडिओ येतील टी व्ही ॲडचे, हे सगळे वेगवेगळ्या भाषेमध्ये येणार. ही सगळी तपासायची यंत्रणा शासनाकडं नाही आहे किंवा तशा प्रकारची यंत्रणा उभी करणं ही खूप मोठी गोष्ट आहे, अशक्य गोष्ट आहे. त्यामुळं प्रत्येक वेळी ते आर्टवर्क मागणं किंवा प्रत्येक वेळी ह्या आमच्या पोर्टलवर ते डिझाईन अपलोड करणं ह्याच्यापेक्षा प्रत्येक क्लायंटनुसार आमच्याकडनं जर तुम्ही एक सर्टिफिकेट घेतला, आम्ही त्याला तुम्हाला जे पाहिजे ते ह्याच्यात लिहून द्यायला तयार आहे आणि ती नैतिक जबाबदारीसुद्धा आमची आहे. कारण जाहिरात करताना जाहिरातदारच्या वतीने ती जबाबदारी एजन्सी घेते आहे. त्यामध्ये कुठलाही मजकूर चुकीचा असेल किंवा काही आक्षेपार्ह मजकूर असेल, संपूर्णपणे जबाबदारी आमची राहील आणि आम्ही ते लिहून द्यायला तयार आहोत. फक्त हे दररोज न करता वर्षातून एकदा जर घेतलं तर त्याची लिगॅलिटी, ज्याला आपण म्हणतो की त्याचं लीगल व्हॅलिडिटी तेवढीच राहील. मी मग पन्नास जाहिरातींसाठी पन्नास वेळा लिहून देणं किंवा त्या एका क्लायंटच्या शंभर जाहिरातींसाठी एकदा लिहून देणं, त्याचं लीगल स्टेटस सेम आहे. त्यामुळे दररोज एवढा मोठा उपद्व्याप करण्यापेक्षा प्रत्येक ॲड एजन्सीने आपल्या क्लायंटसाठी अशा प्रकारे डिक्लेरेशन देऊन जबाबदारी स्वीकारावी आणि ती वर्षातून एकदा आपण घेतली तर मला वाटतं यात सगळ्या इंडस्ट्रीमधल्या सगळ्या लोकांना सुटसुटीत होईलच आणि किंबहुना सरकारचाही सर्टिफिकेशनचा भार थोडा कमी होईल.
आपण जी आता मागणी सांगितलीत की अशा पद्धतीने व्हायला पाहिजे, त्या संदर्भात आपण संघटनेच्या माध्यमातून काही सरकारकडे हे केलं आहे का? म्हणजे
आमची जी राष्ट्रीय संघटना आहे Advertising Agencies Association of India triple A I ती आहे, Advertising Standard Council of India, या सगळ्या लोकांनी काही पिटिशन दाखल करायचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये कुठेही या निर्णयाला आव्हान नाही, पण या निर्णयाच्या प्रक्रियेमध्ये काही ज्या सुधारणा अपेक्षित आहेत की जेणेकरून काम करताना ॲडव्हर्टायझर असेल, ॲड एजन्सी असेल, काम सुटसुटीत व्हावं आणि सरकारचाही वेळ, श्रम आणि पैसा वाया जाऊ नये या दृष्टीनं काही सुधारणा आम्ही सुचवतोय. या सुधारणांचं पिटिशन दाखल केलेलं आहे. ज्या बेंचने हा निकाल दिला ते बेंच मला वाटतं आठ जुलैपर्यंत त्या उन्हाळ्याच्या सुट्टीवर आहे. नऊ जुलैला कदाचित ते आल्यानंतर याच्यावर सुनावणी होईल. आम्ही खूप याबाबत सकारात्मक आहोत की आमच्या अडचणी पाहून त्या पिटिशनमध्ये आम्ही ज्या मागण्या केल्यात, आमच्या राष्ट्रीय संघटना दोन तीन आहेत, सगळ्यांनी दाखल केलेत. Indian Newspaper Society I N S त्यांनी सुद्धा काही सूचना यामध्ये दिलेत. तर हे सगळ्या सूचनांचा विचार करून सुप्रीम कोर्ट आणि आपलं केंद्र सरकार यामध्ये अतिशय काहीतरी वेगळे निर्णय घेऊन थोडेसे प्रक्रिया जी क्लिष्ट आहे खूप ती सुलभ करतील एवढी अपेक्षा निश्चित आहे आम्हाला.
हा झाला आपला या अध्यादेशासंदर्भातला विषय. पण एक अजून एक प्रश्न असा आहे माझा की साधारणपणे ह्या सगळ्या सर्किटपासून म्हणजे आपलं जे काही ॲड एजन्सी आहेत, मीडिया आहे, अपार्ट फ्रॉम दिस काही जाहिराती अशा वैयक्तिक काही लोकं करतात, एस टीमध्ये कुठेतरी जाऊन चिकटवतात, कुठे लॅट्रिनमध्ये असतात, तर या सगळ्या संदर्भात आपण काही हे केलं आहे का? म्हणजे आता या सगळ्या संदर्भात सरकार काय निर्णय घेणार, कसा त्याच्यावर वॉच ठेवणार?
अतिशय अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण विचारला. आजकाल आपण बघितलं डिजिटल मीडियावर सुद्धा इन्फ्लुएन्सर नावाचा एक प्रकार आहे, जे अचानक कुठल्या तरी हॉटेलला जातात आणि मग तिथला मूल्यमापन करून ती जाहिरात करतात.
हां,
तो जाहिरातीचाच एक भाग आहे. पण या इन्फ्लुएन्सरना या जाहिराती आधी तयार करून अपलोड करणं हा प्रकार नसतो, कारण की ते डिरेक्टली वॉक इन करतात आणि तिथे जाहिरात होती. अनेक सेलिब्रिटी आहेत की सेलिब्रिटी एन्डॉर्समेंट ज्याला म्हणतो ते ऑन the spot जाऊन तिथं केलं जातं. ह्याला असेल किंवा सरोगेट ॲडव्हर्टायझिंग एक प्रकार आहे आमच्या जाहिरात क्षेत्रामध्ये, अप्रत्यक्ष जाहिराती ह्या सगळ्या म्हटलं की तुम्ही जो उल्लेख केला की खूप ठिकाणी आउटडोअर ॲडव्हर्टायझिंग आहे की जिथं कुठल्याही स्ट्रक्चरमध्ये तो ग्राहक किंवा जाहिरातदार येत नाही, पण छोटे छोटे हँडबिल लिफलेट काढून चिकटवतात, बसमध्ये चिकटवतात, एस टी स्टँडवर लावलं जातं.
बरोबर बरोबर.
हा खूप प्रमाण मोठं आहे. ह्याला ही नियमावली कशी लागू करणार याचा विचारच यात केला गेलेला नाही आहे.
इंटरनेट ॲड्स हे तुम्ही त्यामध्ये घातलं आहे, पण तुम्ही हा विचार करायला पाहिजे की एखाद्या फेसबुकवर जाहिरात देत असताना एक ग्राहक दिवसभरामध्ये वीस ते पंचवीस डिझाईन टाकू शकतो, तर या पंचवीस डिझाईनच्या दिवसात टाकल्या यासाठी पंचवीस वेळा ते सर्टिफिकेट डाउनलोड करणं शक्य आहे का? किंबहुना जे इन्फ्लुएन्सर आहेत जे अचानक संध्याकाळी बाहेर पडतात आणि जाऊन ॲडव्हर्टायझिंग करून तो व्हिडिओ किंवा रील इंस्टाग्राम आणि फेसबुकला व्हायरल होतो, व्हॉट्सअपला जाहिराती होतात, तर ह्याला ते कसं लावणार नियम ह्याची कुठलीही स्पष्टता यामध्ये नाही आहे. किंबहुना जो नियम लावला आहे तो केबल आणि टेलिव्हिजन ॲक्ट एकोणीसशे चौऱ्याण्णवचा नियम आहे. आपण विचार करू शकता एकोणीसशे चौऱ्याण्णवला जाहिराती, प्रसारमाध्यमं आणि ह्यातलं एकंदरीत काम हे खूप वेगळं होतं. त्यामध्ये थ्री सिक्स्टी डिग्रीज टर्न झालेलं आहे. आता खूप नवीन माध्यमं आलेत, नवीन तंत्रज्ञान आले, त्यामुळं ती नियमावली लावणे हे मला वाटते अत्यंत चुकीचं आहे. थोडा यामध्ये सरकारने नियमावली निश्चित लावावी, पण सगळे घटक किंवा जे काय आता ॲडव्हर्टायझिंग प्लॅटफॉर्म ज्याला आपण पोर्टल म्हणतो, प्लॅटफॉर्म म्हणतो, ह्या सगळ्याचा विचार करून एक वेगळी नियमावली जर तयार केली आणि त्या अनुषंगाने त्यातल्या कलमानुसार आम्हाला जर बांधील करून घेतलं ते मला वाटतं जास्त सोयीस्कर होईल.
सर, एक एजन्सी म्हणून किंवा एखादी संस्था म्हणून, कंपनी म्हणून आपण ह्या जाहिराती सगळ्या अधिकृतरित्या सगळी आपण मीडियाकडे पा पोहोचवतो, मीडिया काही गोष्टी घेतं, पण जे अपार्ट फ्रॉम दिस म्हणजे ह्या नेटवर्कच्या शिवाय जे काही लोक काही जाहिराती दैनिकाला देत असतात, त्यात पत्रकारांचा जास्त समावेश आहे, बातमीदार पत्रकार जे असतात, तर त्या संदर्भात हा नियम किती लागू होतो?
खरे तर तुम्ही म्हणजे आमचा महत्त्वाचा विषयच काढला. ॲड एजन्सी म्हणून काम करत असताना प्रत्येक ॲड एजन्सीला यामध्ये आम्हाला त्यातनं डिझायनिंगचा अनुभव किंवा ज्ञान असतंच, शिवाय आपल्याला तांत्रिक गोष्टी ज्या लागतात, उदाहरणार्थ त्याला लागणारे कॉम्प्युटर्स असेल, डिझायनिंगचं सेटअप असेल, स्टुडिओ, आर्ट स्टुडिओ असेल, इंटरनेटची प्रणाली असेल, यासाठी खूप इन्व्हेस्टमेंट आणि खर्च करून आम्ही सगळी मंडळी ॲड एजन्सी सुरू करतो. ॲड एजन्सी चालवताना तो स्टाफ, येणारा खर्च हा खूप मोठा आहे. ॲड एजन्सीजच्या विरोधात पॅरलली काम करणारी काही मंडळी जो आपण उल्लेख केला ती आहेत, यांच्याकडे ना कुठली जबाबदारी, कारण आता ह्या पोर्टलद्वारे जे डिक्लेरेशन घेतलं जातं ह्याला G S T number compulsion आहे. तर अशा प्रकारे काम करत असताना ह्या ज्या व्यक्ती आहेत ज्या कुठंही रजिस्टर्ड नाही आहेत, ज्यांनी कुठलंही शॉप ॲक्ट लायसन घेतलेलं नाही किंवा कुठलीही त्यांची नोंद नाही, पण ते जाहिरात एजन्सी करतात, तेच काम करतात, ह्या लोकांना हा ही नियमावली कशी लावणार किंवा मग त्यांना कुठलं बंधन असणार? फक्त एजन्सीज किंवा ॲड एजन्सीज किंवा ॲडव्हर्टायझर जे अधिकृत आहेत यांना बंधन राहील आणि ही बाकीची मंडळी जर बिनधोकपणे जाहिराती करत बसली, कारण ते कुठल्याही प्रक्रियेमध्ये नाही आहेत, तर ह्याला तो सरकारी नियम कसा लावणार हा सुद्धा खूप मोठा आणि क्लिष्ट विषय आहे. माझी सर्व प्रसारमाध्यमांना विनंती आहे की ॲडव्हर्टायझिंग एजन्सीज ज्या ऑथोराइज्ड आहेत त्याच्या व्यतिरिक्त इतर कोणाकडूनही जाहिराती स्वीकारू नयेत, जेणेकरून सरकारचा जो उद्देश आहे हा नियम लावण्यामागे सुप्रीम कोर्टाची जी काळजी किंवा त्यांनी लावलेलं जो नियमावली आहे त्याचा हेतू साध्य करायचा असेल त्यासाठी दैनिकांनी अधिकृत ॲड एजन्सीज व्यतिरिक्त इतर लोकांकडून जाहिराती स्वीकारू नयेत असं आसमा आणि फेमच्या वतीनं मी आग्रहाची विनंती करतो.
अगदी बरोबर. मित्रांनो, केवळ हा विषय जाहिरात एजन्सी किंवा मीडिया यापुरता मर्यादित नाही आहे, तर आपण ज्या जाहिराती बघतो, सर्वसामान्य नागरिक वाचक जे जाहिराती बघतात तर त्यांच्याशी संबंधित हा विषय आहे. अमर पाटील सरांनी खूप चांगली माहिती सांगितली आणि या सगळा विषय आपल्याला समजून दिला. याही पुढे जेव्हा जेव्हा आणखीन यात बदल होतील किंवा आणखीन काही डेव्हलपमेंट होईल त्याही वेळेस आपण सरांना इकडे पाचारण करू.
एक आव्हान फक्त मला करायचं आहे तुमच्या माध्यमातून तुमचे सगळे व्ह्युअर्स किंवा हे आता जे काही जाहिरातदार आहेत ह्या जाहिरातदारांच्या वतीने आम्ही सगळ्या जाहिरात एजन्सीची जबाबदारी स्वीकारतो.
आणि yes sir, yes sir, yes sir.
त्यामुळे जाहिरातदारांची तितकीच जबाबदारी आहे. सरकारने जो नियम केला आहे किंवा सुप्रीम कोर्टाने दिलेले आदेश हे अतिशय योग्य आहेत, स्तुत्य आहेत, त्याची पालन आपण करावं लागेल. हे पालन करत असताना जाहिरात एजन्सीज म्हणून आम्हाला आमचे जे जाहिरातदार आहेत, जे क्लायंट आहेत त्यांच्याकडूनही सहकार्य लागेल आणि त्याच पद्धतीनं जी प्रसारमाध्यमं, दैनिकं आहे, टी व्ही चॅनेल आहेत किंवा रेडिओ एफ एम स्टेशन्स आहेत यांच्याकडूनही सहकार्य लागेल. ही जबाबदारी घेत असताना आम्ही स्वतः एक बंधन घालून घेतो स्वतःला. याच पद्धतीनं ह्या नियमाचं पालन करण्यासाठी क्लायंट्स असतील किंवा मीडिया यांनीसुद्धा आम्हाला सर्वांना सहकार्य करावे. नवीन पद्धत आहे, नवीन प्रक्रिया आहे, थोडी क्लिष्ट आहे, काही दिवस जातील सुरळीत व्हायला, मात्र आम्ही खूप आशादायी आहोत की सरकार यातून चांगला मार्ग काढेल. निश्चितपणे नियम लावा, पण ते नियम असे लावा की ज्यानं पालन करणं किंवा ज्यासाठी ती प्रक्रिया करणं हे थोडीशी सोपी असावी. जाहिरातीतला निम्मा वेळ हे ते सर्टिफिकेट डाउनलोड करण्यात गेला तर मला वाटतं ते योग्य नाही. सरकारलाही आमचं आव्हान आहे की अशा दृष्टीनं प्रक्रिया थोडीशी सोपी करून द्या आणि क्लायंट आणि मीडिया, सर्व प्रसारमाध्यमं यांनीसुद्धा एजन्सीजना सहकार्य करावं, एवढे आव्हान मी यावेळी निश्चित करेन.
सर, आपण खूप बहुमोल माहिती दिली आणि बहुमोल वेळ आपला दिला, त्याबद्दल मी सिटी न्यूजच्या वतीनं आपला आभार मानतो.
धन्यवाद. Thank you, thank you.
धन्यवाद.